हाय, हॅलो, नमस्कार. मी sushma या आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. अशा पद्धतीचा गळा कसा शिवायचा हा जरी दिसायला खूप साधा सिंपल वाटत असेल तरी शिवायला तो तेवढाच किचकट आहे.
हा किचकट गळा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसा शिवायचा, हाच पॅटर्न वापरून आपण वेगवेगळी डिझाईन कशी करू शकतो, तसेच या नॉट्स कशा करायच्या, जे बटन कसं करायचं, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
इथे मी गळा रुंदी आणि गळा खोली याचं मेजरमेंट कॅनव्हास पेपरवरती करून घेतलेलं आहे. आता आपण या सर्कलचे कसे मेजरमेंट घ्यायचे हे बघूयात. अगोदर आपण गळा रुंदीची सरळ लाईन मारून घ्यायची आहे आणि त्या लाईनपासून अर्धा इंच ह्या साईडला घ्यायचं आणि अर्धा इंच ह्या साईडला घ्यायचं आहे. म्हणजेच गळा रुंदीच्या लाईनच्या दोन्ही साईडला आपण अर्धा अर्धा इंच घेणार आहोत आणि तिथेही सुद्धा लाईन मारून घेणार आहोत. आपली गळा खोली 9.25 इंच आहे, तर 9.25चे आपण 4 पार्ट करणार आहोत. तर आपण 9.25चे 2.25 2.25 अशा पद्धतीने 4 पार्ट करून घेणार आहोत. म्हणजे 4 ठिकाणी मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण जे 2.25चं मार्किंग केलेलं होतं त्या मार्किंगचा पुन्हा मध्य घ्यायचा आहे. म्हणजेच आपण 1 आणि 1 पॉईंट अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेणार आहोत. हे बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की आपण कशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे. तर आपला गळा 9.25 इंच होता, तर 9.25चे आपण 4 पार्ट केलेले आहेत. म्हणजे 2.25 2.25 अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे. आणि पुन्हा आपण 2.25च्या मध्यावरती 3 ठिकाणी मार्किंग केलेले आहे. आणि आपल्या गळा रुंदीच्या लाईनच्या दोन्ही साईडला सुद्धा आपण अर्धा अर्धा इंचाची मार्किंग करून घेतलेली होती.
काही जणांना अजून जरी समजलं नसेल की आपण कशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे ते, पण आपण गळ्याचं पॅटर्न काढल्यानंतर नक्कीच तुम्हाला आयडिया येईल की आपण कशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे ते. आणि मी तुम्हाला अजून पुन्हा एकदा व्यवस्थित डिटेलमध्ये सांगेन की आपण कशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे ते.
आणि तुमची गळाखोली कितीही डीप असेल तरी त्या गळाखोलीनुसार कसं मेजरमेंट घ्यायचं हेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आपण जी मार्किंग केली होती त्या मार्किंगवरती अशा पद्धतीने आपण सर्कल जोडून घ्यायचे आहेत आणि फक्त आपण खालचा शेप थोडासा असा वेगळ्या पद्धतीने देणार आहोत. तुमच्या लक्षात आलं असेलच की खालचा शेप आपण थोडासा शेवटच्या टोकापर्यंत न घेता पाठीमागून थोडासा वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की आपण कशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे ते. आपण आपल्या गळा खोलीचे 4 मध्य काढलेले आहेत आणि 4 मध्याचे पुन्हा आपण मध्य काढलेले आहेत आणि अशा पद्धतीने शेप देऊन कट करून घ्यायचा आहे. तुमची गळाखोली कितीही डीप असेल तरी त्याचे 4 मध्य काढायचे आहेत आणि 4 मध्याचे पुन्हा आपण मध्य काढायचे आहेत आणि अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीचे कोन करताना जास्त टोकदार सुद्धा कोन करायचे नाहीत. नंतर आपण शिलाई मारल्यानंतर ते आपल्याला पलटी करताना व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीचे कोन करताना आपण थोडेसेच कोन ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला शिलाई मारल्यानंतर ते व्यवस्थित पलटीसुद्धा करता येतील आणि आपली दिसायलाही छान दिसेल.
अगोदर आपण आतला शेप कट करून घ्यायचा आहे, त्यानंतर आपण बाहेरचा शेप कट करून घ्यायचा आहे. पण बाहेरचा शेप कट करताना आपण सगळीकडून अंतर सेम ठेवूनच कट करायचा आहे. हा गळा आपण कापडावरती ठेवून सगळीकडून अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. सर्कलची तर शिलाई मारताना प्रत्येक वेळी आपल्याला दाब उचलून शिलाई मारून घ्यायची आहे.
हाच पॅटर्न वापरून तुम्ही वेगवेगळी डिझाईन करू शकता. म्हणजे मी सांगितलेल्याप्रमाणे मेजरमेंट घेऊन फक्त शेप चेंज करायचे आहेत किंवा जसा शेप असेल त्याप्रमाणे थोडंफार मेजरमेंट चेंज करायचं आहे. तर त्याचे मी आयडियासुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, जेणेकरून तुम्ही हाच पॅटर्न वापरून वेगवेगळे डिझाईन करू शकता आणि तुम्हाला सुद्धा आयडिया येईल की अशाच पॅटर्नमध्ये आपण वेगवेगळी कशी डिझाईन करू शकतो.
दाब उचलत उचलत आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, त्यामुळे हे खूप टाईम जाणारं काम आहे. एखाद्या कस्टमरची ती डिमांड असेल तर ते आपल्याला तशा पद्धतीने डिझाईन बनवावीच लागते, मग त्यासाठी आपल्याला कितीही टाईम लागला तरी चालेल. आता आपली गळ्याला सगळीकडून शिलाई मारून झालेली आहे, पण ब्लाऊज ट्रान्सपरंट असल्यामुळे मी गळ्याच्या शेपनेच साईडची बाजूसुद्धा कट करून घेणार आहे. जर तुमचा ब्लाऊज जाड असेल तर अशा पद्धतीने शेप कट करायची काही गरज नाही, तुम्ही आहे तसे चौकोन ठेवलात तरी चालेल. माझा ब्लाऊज पातळ असल्यामुळे मी गळ्याच्या शेपने अशा पद्धतीने सर्कल कट करून घेतलेले आहेत आणि त्याला अशा पद्धतीने नंतर कट देऊन ते कापड आपण फोल्ड करून घेणार आहोत.
आता आपल्या सगळीकडून कापड फोल्ड करून झालेलं आहे. आता आपलं काही एक्स्ट्रा कापड असेल ते कैचीच्या मदतीने आपण कट करून टाकायचं आहे.
आता आपण तयार बॅक साईड घेतलेली आहे, म्हणजेच बॅक साईडला आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. त्यावरती गळा रुंदी आणि गळा खोलीचं मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे आणि आपण जो तयार केलेला कॅनव्हासचा गळा होता तो ठेवायचा आहे. कॅनव्हासचा अशा पद्धतीने गळा ठेवताना अगोदर आपण सेंटरची मार्किंग करून घ्यायची आहे आणि बरोबर सेंटरवरतीच अशा पद्धतीने गळा ठेवायचा आहे. नंतर आपण सेंटरची एक लाईन मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला गळा फिक्स होईल. आपण सर्कलवरती शिलाई मारताना आपला गळा हलणार नाही. आता आपण एका साईडच्या गळ्यावरती सगळीकडून अशी शिलाई मारून घ्यायची आहे. एखादा पॅटर्न कितीही जुना असेल पण तो कस्टमरने बनवायला सांगितलं तर तो आपल्याला बनवावाच लागतो. तसंच हा पॅटर्न जुना आहे पण त्याला या नॉट लावलेला आहे, त्यामुळे थोडासा युनिक आणि ट्रेंडी लुक वाटतो. ज्यावेळी कस्टमर आपल्याकडे ब्लाऊज शिवायला देतात त्यावेळी त्यांना विचारायचे आहे की कोणत्या प्रकारची तुम्हाला डिझाईन पाहिजे किंवा कोणती डिझाईन पाहिजे, कारण ते अगोदरच ठरवून आलेले असतात की कोणत्या प्रकारची डिझाईन पाहिजे. काहीच कस्टमर असे असतात की ते आपल्यावरती डिपेंड करतात की तुम्ही कोणती डिझाईन करणार आहात ते, त्यामुळे अगोदर त्यांना विचारायचं आहे की कोणत्या प्रकारची डिझाईन पाहिजे, त्या पद्धतीने आपण डिझाईन करायची आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटते, तशीच मी शिकवण्याची पद्धत तुम्हाला समजते की नाही किंवा अजून काही चेंजेस करावे लागतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या गळ्यावरती सेंटरपर्यंत शिलाई मारून झाल्यानंतर कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. त्यानंतर आपण शिलाई मारलेला जो शेप होता तो कैचीने कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा डायरेक्ट गळा कट करतो त्यावेळी आपला मुंडा बरोबर आहे की नाही ह्याची खात्री करूनच नंतर गळा कट करायला घ्यायचा आहे. मी नेहमी ह्याच पद्धतीने गळा कट करते आणि तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने मी गळा कट करायला सांगते, पण आपला मुंडा बरोबर आहे की नाही ह्या गोष्टीची खात्री करूनच नंतर आपण गळा कट करायला घ्यायचा आहे.
तुम्ही जरी सेंटरला शिलाई मारलेली असेल आणि तुम्ही जर डायरेक्ट गळा जोडायला गेलात तरी तुमच्या दोन्ही बाजू सेम येणार नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीचा गळा जोडताना आपण शिलाई मारून तयार केलेली एक साईड दुसऱ्या साईडवरती ठेवून गळा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे तुमची दोन्ही साईड सेम येतील आणि तुमचं गळासुद्धा पटकन जोडून होईल. आपण जो दुसऱ्या साईडचा गळ्याचा शेप कट करून घेतलेला होता त्यावरती अलगदपणे हा कॅनव्हासचा गळा ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. मी पुन्हा एकदा शिलाई मारून घेते जेणेकरून आपल्या सर्कलवरती कुठे कमी जास्त शिलाई असेल तर ती पुन्हा व्यवस्थित होईल. गळ्यावरती आपली पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर आपण सर्कलवरती छोटे छोटे कट देणार आहोत. मी दर मंगळवारी व शुक्रवारी शिलाई रिलेटेड असेच युनिक आणि लेटेस्ट पॅटर्न दाखवत असते. तसेच तो पॅटर्न बनवताना तुम्हाला खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगत असते. तसेच तो पॅटर्न बनवताना काही तुमच्याकडून चूक होऊ शकते, ती चूक टाळण्यासाठी काय करू शकतो ह्याही गोष्टी मी अगदी डिटेलमध्ये सांगत असते. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. मी तुमच्यासाठी असेच लेटेस्ट आणि युनिक व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. छोटे छोटे कट देऊन झाल्यानंतर एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने हे कोन आपण व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. कोन बाहेर काढून झाल्यानंतर ते हाताने व्यवस्थित असे प्रेस करायचे आहेत आणि गळा सगळीकडून असं व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला पाठीमागचा गळा तयार आहे. तरीसुद्धा आपण कापड फोल्ड करून आपला गळा दोन्ही साईडून सेम आहे की नाही ह्याची खात्री करून घ्यायची आहे. गळा व्यवस्थित असा पलटी करून झाल्यानंतर आपण बरोबर मध्यापासून 4 ते 4.5 इंच घ्यायचं आहे आणि उंचीला 5 ते 5.25 इंच घ्यायचं आहे. टक्स मारण्याची अजून एक सोपी ट्रिक सांगते तुम्हाला की आपण कापड बरोबर मध्यभागी फोल्ड केल्यानंतर कापडाची पुन्हा एकदा अशा पद्धतीने घडी घालायची आहे. कमरेपासून 2 ते 2.5 इंच ह्या साईडला आपण टक्सची मार्किंग करायची आहे. तर टक्सची मार्किंग करताना अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापड फोल्ड करून कापडावरती अशा पद्धतीने बोट फिरवायचं आहे जेणेकरून मार्किंग दोन्ही साईडला होईल. आता आपली टक्स मारून पाठीमागची बाजूसुद्धा तयार आहे. आता आपण ह्याचं बटन कसं करायचं हे बघूयात. मी थोडासा स्पंज घेतलेला आहे. त्या स्पंजची आपण छोटीशी चौकोनी घडी घालून घ्यायची आहे. त्यामध्ये आपलं जुनं शर्ट पॅन्टचं बटन असतं ते घ्यायचं आहे आणि स्पंज आपण कापडावरती ठेवून कापड अशा पद्धतीने गुंडाळायचं आहे जेणेकरून आपलं वरती बटन तयार होईल. आणि ते आपण सुईदोरीच्या मदतीने खालचं कापड व्यवस्थित असं टाईट करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा शिल्लक राहिलेलं कापड आपण कैचीच्या मदतीने कट करायचं आहे.
आता आपलं बटनसुद्धा तयार आहे आणि आता आपण अंदाजे 7-8 इंचाच्या 4 नाड्या तयार करून घेणार आहोत. उंचीला कमी जास्त असतील तरी चालतील, पण मी अंदाजे 7-8 इंच सांगितलेलं आहे.
या नाड्या मी एका साईडला जोडून घेतलेल्या आहेत. फक्त मधली नाडी आपण सरळ जोडून घेतलेली आहे. बाकीच्या आपण नाड्या कशा जोडायच्या हे बघूयात. सगळ्यात वरची नाडी दुसऱ्या टोकाला जोडताना ती नाडी थोडी सैल ठेवायची आहे आणि मग जोडून घ्यायची आहे. मधली नाडी जोडताना आपल्याला मधली नाडी सरळ ठेवायची आहे. तर आपण पुढचा कोपन ठेवायचा आहे आणि कमरेची तर सरळ ठेवून मधली नाडीचं जेवढं अंतर येईल तेवढं अंतर आपण घ्यायचं आहे. आणि त्याच्या खालची नाडी जोडताना आपण ती पण थोडीशी आपण सैलच नाडी ठेवणार आहोत. त्याच्या खालची नाडी जोडताना आपण सेंटरपासून अर्धा इंच ह्या साईडला आणि अर्धा इंच ह्या साईडला अशा पद्धतीने खालची नाडी जोडून घेणार आहोत. या सगळ्या नाड्यांचा मध्य काढून त्यावरती मार्किंग करून घेतलेले आहे. आता हे सगळे मध्य आपण एकत्र करायचे आहेत आणि त्यावरती आपण तयार केलेलं बटन लावायचं आहे. या तयार केलेल्या नाड्या आपण शिलाईमध्ये थोड्याशा एक्स्ट्रा ठेवायच्या आहेत, जेणेकरून कस्टमरने ब्लाऊज घातल्यानंतर त्यांना नाडी ही कमी पडली, टाईट वाटत असेल तर आपल्याला ॲडजस्ट करायला जागा पाहिजे. त्यामुळे आपण या नाड्या अगदी टोकापासून कट न करता एक एक इंच अंतर ठेवून कट करायचे आहेत. हे बघा, सगळीकडून माझ्या नाड्या एक्स्ट्राच आहेत, जेणेकरून आपल्याला ॲडजस्ट करायला लागले तर त्या कमी पडायला नकोत. तर आपली ही बॅक डिझाईन तयार आहे. कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कोणत्या प्रकारचे बॅक डिझाईन बघायला आवडतील हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या या स्लीव्हची डिझाईन मी अगोदरच अपलोड केलेली आहे. जर तो व्हिडिओ बघितला असेल तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया ह्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.